कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था मर्यादित सांगली याच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमास चेअरमन रावसाहेब पाटील व मान्यवर उपस्थित होते सानंद संपन्न केला त्याच वेळेला आम्हाला दोन शाखेला मंजुरीसुद्धा मिळाली एक गणेशनगर आणि एक रुळी अशा दोन ठिकाणी नवीन शाखा काढायला आम्हाला परमिशनही मिळालेली आहे एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू केलेली अडतीस वर्षापूर्वीची कर्मयुक्त संस्था आज जवळजवळ बाराशे चाळीस कोटीच्या ठेवीचा पल्ला गाठलेला असून सांगली सातारा कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये काम करते आज जवळजवळ सदुसष्ट शाखेच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ सदुसष्ट हजार सभासदांचा विश्वास प्राप्त केलेली ही कर्नविपत संस्था आज सर्व तर अगदी उद्यमाकडनं उभी आहे कितीही अडचणी आल्या तरी कर्णवीर संस्थांचा विश्वास मिळू दिला नाही आणि सुद्धा तेवढ्याच प्रमाणे कर्नवीपद संस्थेशी जोडलेला आहे कर्जदार असू दे ठेवीदार असू दे शिबिंग खातेदार असू दे किंवा सभासद असू दे कर्णवीर आणि कर्नवीरच्या सर्व कर्मचारी आणि संचालकाचं एक ऋणान तयार झालेलं आहे अशा या कर्मृत्तसंस्थेचं आज अडस अडतीसावा वर्धापन दिन आज आम्ही साजरा केला आमच्या सर्व सभासदांना सर्व ठिवीदारांना या अडतीसाव्या वर्धापन दिनाच्या माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका